खुशखबर खुशखबर! आपला बाजार घोटी मकर संक्रांत व वर्धापन दिनानिमित्ताने घेऊन येत आहोत तीन वर्षाच्या अविरत सेवेची, गृहिणीच्या विश्वासाची, आपुलकीची पैठणी. तेरा दिवस तेरा पैठणींचा धमाका. रुपये सातशेचा किराणा खरेदी करा व मिळवा एक लकी ड्रॉ कुपन, ज्यामधून लकी ड्रॉ कुपनद्वारे निवडले जातील दररोज एक भाग्यवान विजेते. भाग्यवान विजेत्यांना मिळेल दररोज एक पैठणी जिंकण्याची सुवर्णसंधी. खरेदी करा कमीत कमी सातशे रुपयाचा किराणा. नियम व अटी: आज खरेदी केल्यानंतर मिळणाऱ्या कुपनचा पैठणी विजेता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता उपस्थित ग्राहकांसमोर घोषित केला जाईल. दोन. सदर योजनेत साखर, तेल डबे, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, लूज तेल व होलसेल किराणा यांची नोंद होणार नाही. ऑफर कालावधी एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. भगिनींसाठी हळदी कुंकू कार्यक्रम मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आयोजित केला आहे. ठिकाण आपला बाजार, कल्याणी मेडिकल समोर, भंडारदरा रोड, घोटीबू, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.